धाराशिव शहरातील खाजानगर भागात गल्ली नंबर तेरा मदिना मस्जिद समोर रस्त्यावरच दोन मित्रांमध्ये किरकोळ वादातून तुफान हाणामारी झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. यात एका मित्राचा जागीच मृत्यू झाला असून दुसरा किरकोळ जखमी झाला आहे. मयत तरुणाचे नाव परवेज दगडू बेग असून तो गल्ली नंबर सात, खाजानगर, धाराशिव येथे राहत होता. जखमी तरुणाचे नाव कुमार काशीनाथ गोरे असून तो तांबरी विभाग, धाराशिव येथे राहतो. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, अक्रम अहमद शेख या तरुणाने परवेज दगडू बेग याच्यावर चाकूने हल्ला केला. या हल्ल्यात परवेजचा जागीच मृत्यू झाला. कुमार गोरे याला किरकोळ दुखापत झाली आहे.
इधर बोल, इधर देख के बोलो. ते कहाँ झगडा हुआ है?
घर के सामने.
ते कशाबद्दल झालं तिथं भांडणं?
काय कळालं नाही, पण आलं ती डायरेक्टच मार.
हां, कुठं कुठं घडली घटना आहे?
खाजानगरमध्ये.
खाजानगरमध्ये. अं, कोण होतं मारणार?
काय नाव माहीत नाही
तुम्हाला माहीत नाही? कोण कोण होते तिथं आणखी?
काय नावच माहीत नाही तेवढे, काय सांग.
आणखी नाही, भांडणं झाले कोणाकोणाच्या वेळेस?
मग गल्लीतले सगळे जण.
तुम्हाला त्यात काहीच माहीत नाही. ओके.